श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका खूप छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे मलकापूरला. तर मलकापूरचा या आधीचा व्हिडिओ मी आमच्या अनुमावशीच्या इच्छा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर प्लीज बघून घ्या. आणि हा पण ब्लॉग खूप छान असा असणार आहे, तर हा पण ब्लॉग पूर्ण बघा. तर आता आम्ही निघालेलो आहे जाण्यासाठी मलकापूरला. तर इथून बसलो आम्ही माझ्या बहिणीच्या गावावरून, टेंभुर्ण्यावरून. तर माझ्या भाऊजाईचा भाऊ आहे, तो आम्हाला घ्यायला आलेला इथं. ते त्यांचं पण ऑफिस मलकापूरलाच आहे, तर त्यांच्या पण ऑफिसला आम्ही जाणार आहे. आणि अजून एक आमचे दाजी आहेत, त्यांचे मित्र पण मलकापूरला असतात, तर त्यांना पण भेटणार आहे. तर आता आम्ही मलकापूरला पोचलेलो आहे. तर दाजीची आणि दाजीच्या मित्राची जवळजवळ पंधरा वर्षातून भेट झालेली आहे. तर हे ते दाजीचे मित्र आहेत, ते मलकापूरला शिक्षण अधिकारी म्हणून जॉब करतात. तर त्यांनी चहा झाल्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्येच आम्ही चहा वगैरे घेतला आणि नंतर त्यांनी खूप आग्रहास्तव आम्हाला इथं हॉटेलमध्ये आता नाश्ता करण्यासाठी खरं तर आणलेलं आहे. खरं तर आमचा याआधी पण नाश्ता झाला, पण आम्ही त्यांनी खूप आग्रह केला म्हणून हॉटेलमध्ये आलेला आहे. तर तिथं पण आम्ही आमचे जे विदर्भ स्पेशल जे कचोरी आहे ते खात आहे सर्वजण. हे बघा, हे माझ्यासाठी कचोऱ्या घेतलेल्या आहेत, माझ्या आणि माझ्या मिस्टरासाठी. खूप मस्त कचोऱ्यांचा आम्ही नाश्ता केलेला आहे. तर आता पोचलेलं आहे आम्ही एल आय सी ऑफिसमध्ये. तर एल आय सी ऑफिसमध्ये रवींद्र गावंडे हे डेव्हलपर ऑफिसर म्हणून इथं जॉब करतात. तर याआधी पण मी सांगितलेलं आहे की ते माझे माझी जी भाऊजाई आहे छोटी, तिचे भाऊ आहेत.
तर मलकापूरहून येता येता आम्हाला झाली रात्र. तर आता चालू आहे आमचं जेवण. सर्वजण तुम्हाला हाय करतात आणि छोटासा देवांश पण तुम्हाला हाय करतो. आणि रात्रीच्या जेवणामध्ये त्यांनी छानपैकी मिरच्याची भाजी, आमची विदर्भ स्पेशल जे आहे ते, आणि कचोरी आणि ठेचा, लोणचं, सलाद आणि छ चपाती, भात असं छान असं रात्रीचं जेवण बनवलेलं आहे. आणि मलकापूरला फिरून फिरून खूप थकलो होतं खरं तर आम्ही गाडीतच फिरलो, पण इकडे तिकडे धावपळीमुळं खूप थकलो. आणि रात्री आम्हाला माझ्या बहिणीकडे जायचं होतं, पण खूप थकल्यामुळं आम्ही इथंच रात्री मुक्काम केलं. आणि सकाळी हे उठून त्यांनी आम्हाला जेवण केल्याशिवाय काही जाऊ दिलं नाही. तर मामी बनवतात सकाळी सकाळी चुलीवरच्या भाकरी आणि विशेष म्हणजे मामीने हातावर थापून भाकरी बनवलेल्या आहेत. आणि खूप छान असं वांग्याचं भरीत, ताजी ताजी मेथी शेतातली आणि सलाद, लोणचं, ठेचा असं खूप छान असं आमचं जेवण झालेलं आहे. आणि सकाळचे फक्त साडेनऊ वाजलेले आहेत. तर सकाळी साडेनऊ वाजताच आम्ही जेवायला बसलेलो आहे. वरती टॅरेसवरच त्यांनी जे चूल आहे ते केलेले आहे. तर खूप छान असं चुलीवरच्या भाकरी आणि ताजे ताजे शेतातले वांग्याचं भरीत खूप मस्त झालं होतं खरं तर. आणि खूप सकाळ सकाळीच पण खूप पोट भरून जेवलं. आणि तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच खूप आग्रह करू करू त्यांनी आम्हाला वाढलेलं आहे. तर खूप छान असा हा आजचा ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तो कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.